तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज मी तुम्हाला मशीनची माहिती देणार आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांना हा प्रश्न पडला होता की हे यंत्र किती अंतरावर साधारणतः मक्याची पेरणी करतं. तर याला जे दिलेली आहे ही गिअर सिस्टीम दिलेली आहे रोहितवाल्यांनी, ही गिअर सिस्टीम दिलेली आहे. हे आपण बघू शकता, 20 दाती, हे इकडे जे हे 17 दाती, हा ड्रायव्हन आहे ना ड्रिवन आहे, हे दोघं गिअर दिलेले आहे. याच्यावरच त्याची सेटिंग दिलेली राहते. आणि हे बघा, हे गिअर त्यांनी दिलेले आहे आपल्याला, हे 1, हा 2, 3, 4, हे 4 गिअर त्यांनी दिलेले आहे. यांची सगळं हे सिस्टीम जे आहे सगळं गिअरवर सिस्टीम आहे यांची. जे खाद्याची पेटी आहे याला पण त्यांनी गिअर सिस्टीम दिलेली आहे, पूर्ण चैन ड्राईव्ह आहे, हे आपण बघू शकता. तर त्याच्या गिअर सिस्टीमचा त्यांनी चार्ट दिलेला आहे, त्या चार्टनुसार आपण ती गिअर शिफ्टिंग करतो त्याची. तर त्यांनी आपल्याला साधारणतः मक्याचं जी पेरणी होते ती 7 ते 8 इंचावर लागते त्याची. तर त्याच्यासाठी त्यांनी दिलेला आहे ड्रायव्हन जो आहे तो 26 याचा दिलेला आहे दात्यांचा, आणि ड्रिवन जो आहे तो 17 दात्यांचा दिलेला आहे, सॉरी 12 दात्यांचा दिलेला आहे तो. तसं त्याची शिफ्टिंग करावी लागते. आणि हा नॉब सगळ्यात महत्त्वाचा आहे, आणि आपल्याला खोलून दाखवता हा सगळी सिस्टम या नॉबवरती. तर यांनी हे आपण बघू शकता स्प्रिंग लिफ्टर सिस्टीम दिलेली आहे त्यांनी. आणि ही जो सिस्टीम आहे ही जर 2 दाणे उचलायला लागली तर एक दाणा आपोआपच खाली याच्याने लिफ्टरद्वारे हे पडून जातो. ही अशी नॉब सिस्टीम दिलेली यांनी. आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघू शकता की बऱ्याचशा शेतकऱ्यांना हा प्रश्न पडला होता याच्या चकत्या, तर या अशाप्रमाणे याच्या चकत्या दिलेल्या आहे. हे एक हे गोल दानाची ही जी आहे ते चपट्या दाण्याची दोन या अशाप्रमाणे दिलेले आहे. आणि एक जी आहे ती अजून त्यांची यायची बाकी आहे बाजरीची. बाजरी साधारणतः नाही पैरू शकत या मशीनवर, कारण की थोडंसं अडचण येतात. आणि हे मशीन जास्तीत जास्त तर सोयाबीन उत्पादक शेतकरी प्लस मका उत्पादक प्लस आणि कपासला पण खूप चांगला प्रतिसाद आहे या मशीनाचा.